नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. अ, मी उपेंद्र गुलाबराव कळसकर, राहणार दर्यापूर, तालुका दर्यापूर, जिल्हा Amravati.
हम्म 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 Mobile number?
Nine four double two six zero seven nine nine seven.
माझा परिचय अतुल देवघरे, राहणार कविटा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर शहात्तर शहाण्णव सहासष्ट. आपण सरच्या शेतात आलो आहे. तर इथं वीस नऊ दोन हजार पंचवीसचा आपण सरदार ॲग्रिकेम कंपनीचा एक डेमो टाकलेला होता, बरोबर आहे.
बरोबर.
तर इथं आपण एक पाण्याचा पी एच आणि टी साठी बॅलेन्सर आणि एक फ्लॉवरिंग सोळा सोळासाठी सरदार ॲग्रिकेमचं फ्रेश आणि एक कंट्रोलर आणि एक कीटकनाशक घेतलं. तर आपण जे तीन औषधी घेतल्या सरदार ॲग्रिकेमच्या, फ्रेश आणि कंट्रोलर आणि बॅलेन्सर, तर तुम्हाला रिझल्ट कसे वाटते साहेब?
बॅलन्स. ड्रिंचिंगचा रिझल्ट तर ठीकठाक आहे, परंतु स्प्रेइंगचा रिझल्ट मला अबोध दॅट म्हणजे त्यापेक्षा मला थोडा बरा वाटतो.
म्हणजे ड्रिंचिंग ह्या ह्या वावरामध्ये दोन डेमो टाकले शेतकरी बंधू. इथं आम्ही ॲग्रोस्प्रे, फास्को गॅलेक्सी खताचं नियोजन आम्ही दोन तासाला ड्रिंचिंग दिलं होतं.
बरोबर.
ह्या ह्याच वावरामध्ये त्याची रिझल्ट चांगले आहे आणि प्लस मध्ये आम्ही फवारणीद्वारे एक डेमो फ्रेश आणि बॅलेन्सर आणि कंट्रोलर, तर आम्ही जिथं उभं आहे तिथं आम्ही हे फवारणीचं क्षेत्र केलेलं होतं. तर त्याच्यापासून त्या रिझल्ट असे आपण शेतकरी बंधूकडून जाणून घेऊ.
बरोबर.
तर जे आपण फ्रेश कंट्रोलर घेतलं तर याच्यामध्ये जे तुमचे चार तास आहे हे तुम्हाला बाकी शेतापेक्षा कसं वाटते?
बिलकुल बिलकुल बिलकुल.
चांगले वाटते ना? याच्यात फ्लॉवरिंगची संख्या कशी आहे?
फ्लॉवरिंगची संख्या चांगली आहे, पात्याची संख्या चाल चांगली आहे आणि माल वगैरेची बोंडही चांगले जातात.
हा हा बोंडे चांगले आहे. त्याच्यानंतर हिची वाढ
अंतरही त्याची अंतरही अं, जेवढं पाहिजे तेवढंच आहे.
तेवढंच आहे, वाढ आणि गिरणेसपणा ह्याही फरक दिसून आला ना?
बरोबर. बरोबर, फ्रेश आहे पराठी, इतर पराठीपेक्षा फ्रेश आहे.
फ्रेश आहे आणि इतर पराठी थोडीशी डाऊन आहे,
कारण की इथून आपलं स्प्रेइंगचं क्षेत्रफळ संपलं तर तिकडचा भाग ओळखू येतो आणि हा भाग ओळखू येतो.
संपलं मुळगुश येतो, म्हणजे हा दिसा जोगता आहे.
हे चार तासच समजून राहिले वेगळे आहेत म्हणून दिसत होते.
चार तास असे दिसा जोगते आहे. आणि याची वाढ, गिरणेसपणा आणि याची पत्तीची कोवळेपणा, याच्यातला व्हाईट फ्लाय थ्रीप जो होता इथं काहीच नाही राहिला.
हा, क्वालिटी, कोवळेपणा खूप छान आहे. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे असा हलवल्यानंतर जो व्हाईट फ्लाय उडते असा कोणताच प्रकार नाही आहे. म्हणजे हा जो फरक आहे हा कंट्रोलरचा, सरदार ॲग्रिकेमचा जे कंट्रोलर आहे तो आहे अंडीनाशक, म्हणजे पूर्णपणे अळीची असो, व्हाईट फ्लायची असो का थ्रीपची असो, हे पूर्ण नष्ट करते, त्याच्यापासून अळी तयार होत नाही.
बरोबर. हम्म. बरोबर. होत नाही.
आणि फ्रेश असं आहे का हे कमी म्हणजे अं, छोट्या छोट्या जागा फरदोळ काढून फ्लॉरिंगची संख्या जास्त सोडते. म्हणजे अं, जे बोंड आहे तर इथं जवळजवळ लागून आणि हे गिरनेस पण असते, म्हणजे हे पिंगट कधी असलं तर हे गळू शकते, बरोबर आहे.
बरोबर.
इथं असं कोणतंच पिंगटपणा नाही आहे, पूर्णपणे हिरवं कच्च आहे, म्हणजे हे ताकदबाज आहे, हे गळणारवाला नाही आहे तुमचा आयटम.
त्याचा कलरवरूनच त्याची क्वालिटी समजून जाते कशी आहे.
हा, बाकी जे क्षेत्रात आहे ते थोडं पिंगट आहे, म्हणजे तिची ग- पाचवी गळ होऊन राहिली, बरोबर.
अ, ते फ- त्याचा फरक ओळखू देऊ राहिला, फरकच ओळखू पडते ना त्याचा.
तुम्ही समाधानकारक आहे, बरोबर आहे.
बिलकुल, हा बिलकुल.
आणि हे दर्यापूरला गावंडे कृषी केंद्रामध्ये आहे उपलब्ध. तुम्ही गावंडे कृषी केंद्राच्या थ्रूच आम्ही आलेलो आहे इथं, तर तुम्ही घेऊ शकता.
बरोबर.
आणि बाकी शेतकऱ्याला काय सांगूशी वाटतं तुम्हाला ह्या औषधीबद्दल? वापरायला पाहिजे त्यांना का नाही?
अ, वापरायला पाहिजे, अवश्य वापरायला पाहिजे.
हा.
आणि आपल्या भागात जर या याचा रिझल्ट जर चांगला आहे तर मला तरी वाटते आपल्या इकडच्या पराठीला याचा रिझल्ट अजूनही चांगला येईल, उत्तम येईल.
हम्म.
आणि शेतकऱ्याचा खर्च जो आहे तो इतर कृषी केंद्रामधून आपण जे दहा प्रकारचे औषधं घेतो विविध प्रकारचे, त्यापेक्षा जर चार आणि पाच प्रकारच्या औषधात जर आपलं काम होऊन राहिलं तर बेस्ट आहे.
हम्म. हम्म. चांगले रिझल्ट भेटून राहिले. आणि खताचंही नियोजन मध्ये जो शेतकरी दोन हजार ते पंचवीसशे रुपये खर्च करून आला, आम्ही जो तुम्हाला डेमो टाकला, एका एकरी शेतकऱ्याला बाराशे रुपयेच खर्च येते, त्याच्यात एन पी के प्लस मायक्रोडोम भेटून राहिलं, प्लस पाण्याचा पीएच भेटून राहिला दुरुस्ती.
बरोबर,
तर याचे जे रिझल्ट तुम्हाला समाधानकारक आहे, म्हणजे शेतकऱ्याचं अं, उ- उत्पन्न हे बजेटमध्ये होणे हे गरजेचं आहे.
गरजेचं आहे. ते उत्पन्न उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी कसं आहे, खर्चाच्या लागतमध्ये जर कुठंतरी कमी झाली म्हणजे उत्पन्नात ऑटोमॅटिक वाढ वाढून जाते.
म्हणजे त्याला हा ऑटोमॅटिक नफा वाढून जाईल. म्हणजे तुमचा जो जिथं पंचवीसशे तीन हजार रुपये खर्च करणार होता तिथं आपण बाराशेत करून राहिलो
अ, पंचवीसशे ते तीन हजार रुपये खर्च हा प्रत्येक पर फवाऱ्याला आहे.
पर एकरी.
पर एकरी प- प्रत्येक फवारा, एका फवाराचा खर्च एकरी पंचवीसशे रुपये कमीत कमी मारायच्या याच्यात जर पकडलं तर तीन हजार रुपये कमीत कमी होऊन जाईल.
हा हा तीन हजार रुपये,
त्याच्यात जर आपले हजार पंधराशे जर तो जर खर्च आपला हाफमध्ये होत असेल तर कधीही चांगला,
म्हणजे तो नफा ऑटोमॅटिक वाढून जाईल. आणि त्याची लाईफ जी आहे, हा, आणि जो फर्टिलायझर जे जे खत आहे त्याच्यामधलं जे उपलब्ध झाडाला मिळते याला पंधरा ते वीस दिवस लागते, आणि हे लगेच सहा दिवसांना भेटते, म्हणजे शेतकऱ्याला लगेच रिझल्ट भेटते.
नफ्याची बाजू वाढते. बरोबर, वीस दिवसानंतरच चालू होत. बरोबर,
आणि ज्या दिवशी आम्ही या शेतात तुम्हाला वीस तारखेला डेमो टाकला त्या दिवशी ऑलरेडी पिंगट, थोडी लालसर, हाईट कमी होती, बरोबर आहे.
ते परिस्थितीच खराब होती त्यावेळेस, तिची पोझिशनच खराब होती.
आज अं, लगभग अं, म्हणजे बारा तेरा दिवसांमध्ये खूप चांगली हाईट आलेली आहे, खूप चांगली क्लिअरिटी आहे.
बरोबर,
आणि दर्यापूर भागामध्ये थोडंसं कधी ऊन अं, पडली किंवा थंडी पडली तर इथं पीक खूप चांगल्या प्रकारनं येते, बरोबर आहे.
चांगल्या प्रकार ग्रोथ करते, हा ग्रो करते, चांगला ग्रो करते.
दर्यापूर ह्या सदन पा अं, पार्ट आहे आणि चांगले शेतकरी आहे आणि मोठे मोठे शेतकरी आहे इथं.
बरोबर,
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.